सुपर गोल्डन सीताफळाची छाटणी करताना आपल्याकडून ट्रेन झालेले लेबर. 4 वर्षाची सीताफळाची बाग. ही छाटणी केलेला पूर्ण प्लॉट. चांगली नंबर छाटणी करून भेटेल. संपर्क साधू शकता माझ्याशी. Shri Tulja hitech nursery, Barshikar, Sangola, proprietor Samadhan Munde. संपर्क 8208221007 या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. सीताफळ छाटणी संगट तुम्हाला पेरू, आंबा याही झाडांची छाटणी करून भेटेल. धन्यवाद.